नमस्कार, parth Maratha Vadhu var Suchak kendraचे संचालक मी रावसाहेब सोनवणे दररोज आपल्याला नवनवीन व्हिडिओद्वारे माहिती देत असतो. कधी शेतकरी मुलासाठी, कधी सरकारी नोकरदार मुलासाठी, कधी इंजिनियर, कधी डॉक्टर. तर आज आपण एक सरकारी नोकरदार मुलाच्या संदर्भात माहिती देणार आहे. मुलगा एकुलता एक आहे, आई वडील वारलेले आहे आणि मुलगा सज्जन आहे, समजदार आहे. आईवडिलाचा आधार नाही तर सासू सासरे जर आधार देण्यासारखे असले तर उत्तमच, नसले तरीही काही नाही. फक्त मुलगी समजदार असावी, समजून उमजून घेणारी असावी, अशी मुलाची अपेक्षा आहे. आपण मुलगा आता समोर बसलेला आहे, आपण त्यांच्या तोंडून त्यांची माहिती घेऊ. ज्यांना त्यांची माहिती योग्य वाटली त्यांनी त्यांच्याशी डायरेक्ट संपर्क करावा. त्यांचाच नंबर आपण देणार आहे. तर आपण आता माहिती ऐकू. आणि जर आपला या चॅनलला जर नवीन असाल तर parth Maratha Vadhu var Suchak kendra या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. <clears throat> कारण तुम्ही जर सबस्क्राईब केले तर दररोज तुम्हाला नवनवीन व्हिडिओद्वारे माहिती मिळत राहील. सांगा, तुमचं नाव सांगा.
माणिक सर्जेराव पाटील.
शिक्षण?
बारावी.
बरं, आता कुठं जॉबला?
अं, आश्रमशाळा लोणजे.
लोणजे म्हणजे काय सरकारी आहे का खाजगी आहे?
सरकारी सरकारी सरकारी.
सरकारी आहे. बरं, ते काय अप्रुव्हल विप्रुव्हल ग्रँट सगळं सगळं कंप्लीट ग्रँटेड आहे.
सगळं सगळं ग्रँटेड आहे ते. त्र्या त्र्याऐंशीची मान्यता आहे तिला.
हां हां.
शंभर टक्के ग्रँटेड आहे ती.
बरं, मग तुमचा परमनंट जॉब आहे कसा?
परमनंट जॉब आहे तो.
परमनंट जॉब आहे. मग रा कुठं आली ती शाळा नेमकी? म्हणजे
ती कन्नड म्हणजे कन्नड आणि चाळीसगावच्या मध्यभागी.
कन्नड.
सोळा कन्नड आणि चाळीसगाव सोळा.
हां
सायगावला खेटून, हे कन्नड तालुक्याला खेटूनच येते.
हां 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 हां.
घाट उतरलो का आपण, घाटाच्या पायथ्याशीच येते.
बरं बरं.
लोणजे म्हणून गाव आहे, तिथे ते.
हां हां. बरं, आश्रमशाळा म्हणजे तिथं मुलं कोणती मुलं असतात ते?
मग निवासी मुला सगळे सगळे असतात तिथं.
सगळे मुलं असतात. बरं बरं. आणि मुलीच्या बाबतीत काय अपेक्षा आहे तुम्हाला?
मुलगी काय सर्वसाधारण आपल्याला समजदार चांगली मुलगी पाहिजे, काही ती चांगली पाहिजे, सगळे कुटुंब सांभाळून घेणारं पाहिजे आपल्याला.
बरं बरं. तुमचे आई वडील? नाही, तुमचे आई वडील वा वारलेले.
वारलेत आई वडील, बहिणीत दोन मला, त्यांचे लग्न झालेले आहेत.
बहिणीचे? हां, कुठली जबाबदारी नाही तुमच्यावर आता?
काहीच नाही, काहीच जबाबदारी काहीच नाही.
बरं बरं. बहीण कुठं दिलेलं आहे?
अं, एक नालेगावला दिली आणि एक गव्हालीला दिली.
हां, गव्हालीला दिलेली.
दोघांचं व्यवस्थित आहे, वेल सेटल आहे ते.
बरं बरं बरं. तुमचं तुम्ही प्रथमच आहे ना का पहिलं काही झालेलं आहे?
प्रथमच. नाही नाही, प्रथम आहे.
प्रथम आहे. बरं बरं. आता मग आता कसं आहे, मुलीचं थोडा शॉर्टेज आहे.
हो हो हो.
हां, आणि परिस्थिती आता सा मुलींची संख्या कमी झा झाल्यामुळं आजकाल मुलं घटस्फोटीत विधवा मुलगी करू लागले.
कमी झाली आता, कमी झाली. करतात.
जर एखादी मुलगी चांगली असेल, तिच्या बिचारीचा काही दोष नसेल, तर अशी घटस्फोटीत विधवा मुलगी तुम्हाला चालते का?
चालेल ना, चालेल चालेल.
हां, हं. काय खरोखर चांगल्या मुली असतात, पण आता त्यांच्या नशिबात एखादा दारुड्या आला आणि अशा घटना घडल्या आणि त्या बिचारीचा काय दोष आहे?
हो ना. होऊ शकतं. काय दोष आहे?
तर आपण जर समजून उमजून घेतलं तर तिलाही आपला आधार होईल, आपल्यालाही ते तिचा आधार होईल.
आपल्यालाही त्याचा आधार आहे.
असं समजून उमजून जर घेतलं तर तुमचं निश्चित लग्न आपल्या हातून जमेल.
चालेल ना, चालेल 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 मुलगी.
तर मग तुम्ही तुमचाच नंबर द्या, ज्यांना तुमची प्रोफाईल योग्य वाटली ते तुमच्याशी संपर्क.
हो चालेल. नव्वद एकवीस झिरो तीन चोवीस सत्तेचाळीस.
हां, हा तुमचा व्हॉट्सअप नंबर आहे का?
हो.
बरं बरं. हे दुसरे पालक आहे, त्यांचा यांचा काही संबंध नाही. नाहीतर कसं हे आमचं ऑफिस आहे, हे आमचे बोरशे सर आहे आणि हे इकडे एक मॅडम बसलेलं आहे. अशा पद्धतीने आमचं ते गरिबाचं छोटंसं ऑफिस आहे. तुमच्या सहकार्यातून आतापर्यंत चार हजार मुलामुलींची लग्न जमले. असेच लग्न जमावे म्हणून आम्ही सातत्यानं प्रयत्नशील असतो. आणि सर्वांनी आमचे व्हिडिओ दररोज बघत राहा आणि ज्यांना जे आवडले लाईक करा, शेअर करा, मित्रमंडळीला सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच यांच्या बाबतीत जर म्हणलं तर कोणी आईवडील नाही, यांना गावाकडे जमीन पण आहे आणि सरकारी नोकरी आहे.
पगारचं नाही विचारलं तुम्ही, सांगितलं असतं ना त्यांना ते म्हणून पगार किती मिळते म्हणून ते सांगितलं असतं ना त्यांनी.
हां काय? हां बरं, पगार सांगा, पगार किती तुम्हाला सध्या?
बत्तीस हजार.
हां, बत्तीस हजार रुपये.
बत्तीस.
बरं बरं. मग आता खेड्याच्या दृष्टिकोनातून बत्तीस हजार रुपये नियमाने साहेब खूप झाले. हां हां,
खरं आहे.
निर्व्यसनी असल्यामुळे खर्च नाही मला काहीच.
खर्च नाही. आता ज्यांना ख जर खूप काही व्यसन नाही त्यांना एक लाख रुपये जरी पगार असला तर पुरणार नाही,
तरी तो पुरत नाही.
हम्म.
पुरत नाही. ही वस्तुस्थिती आहे. आणि जीवन जगण्या खाण्यासाठी आणि राहण्यासाठी एक छोटंसं घर असावं आणि जीवन जगण्यासाठी वीस हजार रुपये जरी पगार असेल ना तर खाऊन पिऊन अगदी सुखात राहू शकतो, फक्त त्याला व्यसन नसावं.
व्यसन
तर तुम्ही त्या त्यातले नाही ना?
नाही, आम्ही स्वामी समर्थपंथी आहे.
हां, म्हणजे कधी म्हणजे आमुषा पौर्णिमाला मित्रांना पाहिली तर पिलो असं काही नाही ना?
अजिबात नाही, अमावस्या नाही, पौर्णिमा नाही, काहीच नाही. मित्र नाही, मित्र नाही, काही नाही. त्याच्यापासून खूप लांब आहे आपण.
हां, फक्त दारू पिणारा नसावा.
आपण पाजाला बी जात नाही, पियायला बी जात नाही आपण कोणाला.
हां हां हां, मग ते नाही ना?
त्याचा काही विषय नाही. नाही नाही, ते त्याला पाहिल्यावर आपल्याला उलटी मळमळ होते ते.
हं.
त्या अशा गोष्टी.
बरं बरं बरं. म्हणजे दारू नाही काही बाटले नाही बा.
मटण नाही, बाटलेलं नाही अजून मी.
बघा नेमाने साहेब, जरी पगार त्यांना तीस बत्तीस हजार आहे पण त्यांना कुठलाही ते नाही आहे, शोक नाही आहे.
हम्म.
असा निर्व्यसनी समजदार एकुलता एक मुलगा ज्यांना पाहिजे त्यांनी आमच्याशी संपर्क करावा. चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्याऐंशी. आमचे ऑफिस आहे शांग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कार्तिक हॉटेल शेजारी, छत्रपती संभाजीनगरला. आणि त्यांच्या मुलाचा नंबर आहे नव्वद एकवीस झिरो झिरो तीन चोवीस सत्तेचाळीस.
नव्वद एकवीस झिरो तीन चोवीस सत्तेचाळीस. चोवीस सत्तेचाळीस.
तर आहे, उभं राहा थोडंसं.
हां, नाही म्हणजे सगळा एक उंचीचा तब्येतीचा अंदाज येतो असा मुलगा आहे. ज्यांना हा मुलगा पसंत असेल त्यांनी डायरेक्ट मुलाशी संपर्क करावा आणि बाकी काही सविस्तर माहिती लागल्यास आम्ही आहेच तुमच्याशी सहकार्य करायला.